मी हातकंब्याला आले आणि तुम्ही बघू शकता इथे ताई आणि दुर्वाचं हे करते, हार करते दुर्वांचा. तर मी तुम्हाला दाखवते. आता गणपती विसर्जन आहे त्याच्यामुळे दुर्वांचा हार करते. दुर्वा आणि झेंडूची फुलं, एवढ्या दुर्वा होत्या त्या आता साफ करून त्याचा हार बनवते आम्ही.
बाय बाय. वापस रिटर्न लवकर.
ह्या दोन ताई बनवतायत हार.
हं? धनू चल.
घेतेच आहे, घेतला ना तुमचा.
मागच्या वेळेला मी नव्हतो टीव्हीवर.
मध्ये जाऊया किचन मध्ये काय चालू आहे बघूया. चहा ठेवले पण आता
आता स्पेशल भाकरी टाकायची.
बापरे, आता आम्ही भाकरी करणार आहे. हर्षू किचन मध्ये आहे, एक जेवण बनवते आणि एक आता चहा ठेवणार आहे. ही कांद्याची चटणी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हर्षू स्पेशल कांदा चटणी आहे. आणि इथे आता चहा ठेवतोय. मेनू आज काय काय होता, इथे मोदक आहेत, ती होती चवळी बटाटा आणि आता विसर्जन आहे त्याच्यामुळे थोडी घाई चालू झालेली आहे. आणि मी आता इथे मोदक खाते बघा. ताईने मँगो मोदक बनवले होते, खरंच खूप अप्रतिम झाले होते, मस्त. आणि ते ताईच बनवू शकते, खूप सुंदर असे बनवले होते, कारण मी गेल्या वर्षी पण खाल्ले होते ते, त्यामुळे खूप मस्त झाले होते. हे काय करताय?
तुझा आवाज
साठी प्रसाद करतायत, इथे यांचा गोंधळ चालू आहे सर्व. आणि हे इथे प्रसाद बनवतायत.
दहा मिनिटात ये, मी दहा मिनिटात.
अजून संबंध नाही, तू उठ म्हणावं. ये जरा, ते शरीर नाही करायचंय, प्रसाद करायचा इथं. अगदी काय कसं नाही तुम्हाला कळत, किती निर्णय.
मी तुम्हाला दाखवते भाकरी करते इथे हर्षू. तर भाकरी पण आम्हाला येतात सर्व, म्हणजे भाकरी बिकरी आम्ही सर्व करतो. तर इथे कांद्याची भाजी बनवते हर्षू. आता ही बघा हर्षू भाकरी बघा कशी मस्त थापते, कारण एक भाकरी आमची जाड झाली त्याच्यामुळे. आणि इथे चहा झालेली आहे, तर आता ती चहा आम्ही इकडे ओतून सर्वांना सर्व करणार आहोत.
चला थांबा, आधी मी देऊन येते म्हणजे कळेल ना अजून किती जणांना पाहिजे.
तो आणि रे- पेला घेऊन जा.
पहिलाच नेलेत ना?
एक रिकामे पेले एक दोन घेऊन जा.
अच्छा. आधी त्याच्यात साखर. हे बघा, आता ही चहा बनवून आता घेऊन चाललो आहे. आता ही चहा घेऊन चाललेलो आहे चहा द्यायला.
प्रज्ञा मावशी सगळ्यांना चहा देत आहे. ही बघा, ही मम्मी, ही मावशी, ही मामी आणि ही प्रज्ञा दिदी, ही ताई मावशी, ही तृषा आणि ही प्रज्ञा मामी आणि ही देविका मावशी. ही मामी बसलेली आहे आणि रेश्मा मामी आणि तिकडे लाडी दिदी आणि वेदन मामा बसलेला आहे.
सर्व मावशी कशा रे तुझ्या? हा, जास्त आहे बघा. घ्या. थांबा, मी कमी करते.
ही चहा परत द्यायला चालली आहे. आणि हा बघा गणपती. ह्या आज या गणपतीचं विसर्जन आहे. ही आहे आमची सगळी मंडळी. ही बघ बसलेली आहेत सगळी, ते सगळे आहेत आणि इकडे हे बसलेले आहेत. आणि
इथे हेअरस्टाईल चालू आहे. प्रत्येक जण आता अं, इथे हेअरस्टाईल करणार आहे. आणि हा बघा, कारण विसर्जनची तयारी चालू झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, घरामध्ये वातावरण खूप मस्त आहे. आणि इथे इथे अं, सागरवेणी घालते बघा ताई, बघू शकता तुम्ही.
ही आहे आजी आणि ही पुढे बसलेली मामी आणि ही दिव्या दीदी. सगळे चहा पित आहेत, सगळे एकूण एक. आणि ही हर्षू दीदी, सगळे एकूण एक चहा पित आहे ते बघा.
बघा, ते लोक येतील ना, त्यांचा असा तिथून येताना असा शॉर्ट घ्या आरतीवाल्यांचा. तूच घेईल पर्यंत असा लवकर ते लोक येतील.
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
हे बघा, हे बघा, हे सुपरवाडीची वाडी. हे बघा, पिक्चरला पण क्वालिटी चांगली आहे. कोणता? सॅमसंग. फक्त एस ट्वेंटी फाय की एस फोर असेल.
मला तोडू नका.
ए बाबा कसे नाचतात बघ.
नाही.
आ.
बाबा, हे काय?
स्टेप बाय स्टेप मारतोय.
हे नाहीये बाई. हे काय आहे पण हे?
अरे.
कोण? हे, हे, हे अंगात आला.
कुठे? मला नाचताच येत नाही. अहो, ते आरती समोर आहे. आरती करता करता आरती करता करता रील याद आलाय. वरती टाकायचं काय माहिती, आरती करता करता रील याद आलाय.
पाय असा धपा धपा उचलून नाही टाकायचा.
बापरे. फिफ्टी नाईन मध्ये फिफ्टी नाईन.
अरे हे त्या.
हा, चालू कर.
उचलून घे भाऊ.
ठेवा इथे, ठेव, इथे ठेव. बाबू, खाली वर, खाली. जरा इकडे पुढे घ्या. बस.
मागण्या टाकला.
इथे, इथे, मध्ये घुस, मध्ये घुस.
गणपती बाप्पा
मोरया.
एक लेवलने ठेवा. हा. आटपा पटापट जरा. सगळ्यांचे फोटो काढतेस की
नाही? व्हिडिओच करतोय.
हा, इकडे बघा. हा हा, चला चला चला.
आता परत एकदा एक फोटो घेतला जातोय. बघू शकता इथे केवढी मोठी फॅमिली आहे.
असा घे असा.
झूम होतोय का?
ए, चला आवरा ए.
ह्याचं नाही जात, नाही जात, आपोआप नाही जात. हा व्हिडिओ चालू आहे.
अरे उभा आहे, उभा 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 उभा.
आता इथे गणपतीला अ, तिकडून उठ उचलून ह्या अ, ह्याच्यावरती ठेवलेला आहे, जेणेकरून तो न्यायला खूप इझी पडेल, कारण हा खूप मोठा गणपती आहे त्याच्यामुळे. आता इथे ह्या गणपतीला बांधतायत, कारण हा खूप मोठा असल्यामुळे तो कॅरी करायला खूपच अ, म्हणजे अवघड आहे, त्याच्यामुळे तो बांधला जातोय. आणि तुम्ही बाहेर पण वातावरण बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे. डीजे वाले मुलं नाचतायत, मजा येते खूप, अ, खूपच भारी मजा येते.
आता आडवा घे पाठ.
आता आम्ही गणपती विसर्जनला चाललेलो आहोत. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हो. सरसंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वसवे सांगा संकष्टी पावावे निर्माणी.
फोन स्विच ऑफ होईल बघ आता.
कोणाचा? हा.
हा.
तर मंडळी, आता हा व्लॉग जवळजवळ संपत आला आहे आणि तुम्ही हे फोटोज बघून तुम्हाला अंदाज येतच असेल की आम्ही किती मज्जा केली आणि खरंच खूप मज्जा आली. आणि आपला लाडका बाप्पा आजच्या दिवशी आपल्या घरून निघून जातोय, पण मागे ठेवून गेला आहे तो या गोड आठवणी आणि मनामध्ये नवचैतन्य. कोकणी परंपरेतील काही नृत्यांचा तुम्हाला अनुभव ह्या व्हिडिओ थ्रू आलाच असेल आणि खरंच खूप छान अशी पारंपरिक जाकडी नृत्य, गवळण असे खूप आम्ही तुम्हाला परफॉर्म करून दाखवले आहेत आणि ते एन्जॉयही केलं आहे. बाप्पाला निरोप आम्ही खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे आणि बाप्पा नेहमीच आपल्यासोबत असतोच, त्यामुळे श्रद्धा आणि प्रेम तर आपलं नेहमी त्याच्याबरोबर असतं, तोही आपल्याबरोबर असतो. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही एकत्र आलो की मज्जा तर करतोच, एकत्र आलो की आम्हाला कुठल्याही सणाची किंवा कुठल्याही क्षणांची किंवा ऑकेजनची आम्हाला गरज नसते. आम्ही एकत्र आलो की खूप मज्जा करतो. माझ्या आत्याची फॅमिली खूप हौशी आहे आणि सर्वच खूप उत्साही आहे, त्यामुळे खूप मज्जा आली. भेटू आपण पुढच्या अशाच नवीन व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन.